घसा खोकला खूप झालेला आहे. मग आता हा शर्ट जो आहे हा ढिल्ला झाला ॲक्च्युली. बघू शकता, हा आमच्या अथांगचा नाश्ता आहे आणि हा स्वराचा टिफिन आहे. बघा मी फूड
तर कालच पॅकेट आलं होतं की.
आणि इथे मी मशरूम बिर्याणी केली आहे. यम्मी यम्मी पिझ्झा म्हणतोय तो, पिशा म्हणतो. आणि त्यांनी आमचा दरवाजा वाजवला आणि आम्हाला पूर्वकल्पना दिली. ही जी गाडी दिसते कार्पेट क्लिनिंग वाल्यांची आहे. मैत्रिणींना गुड मॉर्निंग. घसा खोकला खूप झालेला आहे. चला मी काढा पिते आणि कालचे भांडे थोडेसे, हळदीचा चहा पिला होता रात्री. चला आता तब्येत थोडी डाऊन झाली आहे, सर्दी खोकला सगळ्यांनाच आहे घरात. बदाम पण भिजवलेले आहेत. तर मुलांना शाळेत पाठवायचं, फटाफट काहीतरी नाश्ता जेवण बनवावं लागेल. आता वाजले सातला, पावणे सात झालेत. साडेसात वाजता आता आवरून खाली येईल. सव्वा आठला त्याला शाळेत निघायचं. दिगंबर यांना काय आज ऑफिसला जाणार नाही, घरूनच काम करणार आहे, त्यामुळे डब्याची एवढी लगबग नाही आहे. स्वराचा डबा करायचा. थोडी मेथी ठेवली आहे, मेथी गव्हाचं पीठ आणि थोडंफार जिरे वगैरे टाकून धिरडं बनवून देईल तिला, सिम्पल डिम्पल. आणि काल काय झालं, आता त्रास देत असताना <laughs> अंगठा कापलाय. तर हे जे हँडग्लव्स दिसत आहे पिवळे, ते कामं आले मला काल भांडे घासताना आणि खरंच खूप छान आहे. थंडीमध्ये असे हँडग्लव्ज वापरले पाहिजे, म्हणजे हात गार पडत नाही. तर चला आता फटाफट मी माझी कामं करून घेते. बघते आज मशरूम आणि भातच बनवते. चला आज सॉल्ट फ्री डे आहे बऱ्याच जणांचा एकवीस डे हार्ड चॅलेंजमध्ये, पण मी उद्या ठेवणार आहे. तर माझ्याकडे आज फ्रूट्स पण नाही आहे घरात, फक्त एक ॲपल आणि एक केळी आहे, ते मुलंच खातील. तर मला फ्रूट्स पण आणावं लागतील. तर बघूया आज संध्याकाळी सांगते मी आणायला आणि मग उद्या माझा सॉल्ट फ्री डे होईल. चला इथे मी अंडे उकडत ठेवलेले आहे. असं मशीन आहे बघा, भारतातूनच आणलं मिल्टनचं. आणि घासावं पण लागतं मैत्रिणींनो. काय होतं, ही रिंग आहे ना काळी पडते अंड्यांच्या, अंड्यांची जी शेल असते त्याचं थोडं थोडं कलर याला लागतो, क्षार लाग क्षार लागल्यासारखं. खाली पण यात ना थोडंसं हे बघा असं मापडं मिळतं, त्याने पाणी टाकायचं यात, आपल्याला किती पाहिजे मीडियम हार्ड वगैरे. तर अंडे उकडायला अतिशय सोपं पडतं. तुम्हाला घ्यायचं असेल तर ॲमेझॉनला तुम्ही घेऊ शकता. तर मिल्टन कंपनीचं आहे आमचं आणि असं आहे. त्याच्यात अंडे लगेच दहा पंधरा मिनटात उकडून जातात आणि परफेक्ट उकडतं. जर तुम्हाला आतलं जे पिवळं योक असतं ते कच्चं आवडत असेल तर ते अर्धं कच्चंसुद्धा ठेवू शकता त्याच्यात, तशी म्हणजे तेवढं पाणी टाकायचं मग.
ते जे मेजरमेंट दिलेलं आहे त्यावर सॉफ्ट हार्ड वगैरे सांगितलेलं आहे. हार्ड म्हणजे पूर्ण शिजलेलं. तर मुलांना आवडतात उकडलेली अंडी, तर मी नाश्त्याला आता अंडीच देते. माझी तब्येत काय ठीक नाही. यात आता मी गव्हाचं पीठ भिजवते स्वराला डबा बनवायला. चला तर काढा घेते. मैत्रिणींनो, आज जरा लवकर उठले होते मी, साडेपाच पावणे सहालाच मला जाग आली होती आणि रात्री मी दहा वाजता झोपी गेले होते आजारी असल्यामुळे. तर मला म्हणजे झोप चांगली झाली माझी, दहा ते सहा वाजेपर्यंत झोप छान झाली, सात ते आठ तास झोप झाली. आणि नंतर मला झोपच येईना, एक तास अशीच लोळली आणि मग पावणे सातला उठली मी परत. अथांग उठलेला होता, मग त्याला घेऊन पडावं लागलं. आता मी माझी मॉर्निंग ड्रिंक एन्जॉय करते. एकवीस डे हार्ड चॅलेंज कंप्लीट करणार मी, पण अजून काही दिवस मी कंटिन्यू ठेवणार आहे. आणि तुम्हाला दाखवू का मी माझ्यातला इफेक्ट, चल दाखवते मी, सॉरी. तर हे बघा, आता हा शर्ट जो आहे हा ढिल्ला झाला ॲक्च्युली. हे बघा, अथांगची बॅग आहे ती भरून ठेवली जस्ट मी. तुम्ही बघू शकता हा जो शर्ट आहे तो ढिल्ला झाला आहे आणि पॅन्ट पण मला थोडीशी ढिल्ली झालेली आहे. तर ॲक्च्युली माझं आता वजनही वाढत नाही आहे, पोटाचा भाग पण थोडा कमी झाला आहे आणि जे पोट मला इथे असं कडक लागायचं ना ते लूज पडले थोडंसं. आणि तुम्हाला सांगू का, माझं वजन आता वाढत नाही आहे, तीन के जी कमी झालं होतं. पहिले काय झालं, काही दिवस दहा दहा दिवसानंतर जेव्हा मी पाहिलं तर एक किलो परत वाढलेलं होतं. तीन किलो कमी झालं ना, त्यातलं एक किलो परत वाढलेलं दिसलं, परत एक किलो कमी झालं. आणि आता तीन चार दिवसापासून सलग मी बघते जेवढं माझं स्टार्टिंगला कमी झालं होतं तेवढंच आहे. तर बघूया आता मी डेली रुटीन शेअर करते आज काय काय खाते तुमच्यासोबत. आणि आज काही कुठे बाहेर जाणार नाही आहे कारण तब्येतच खूप खराब आहे, बाहेर खूप थंडी आहे, खूप सर्दी खोकल्यामध्ये जाऊ वाटत नाही, नाक आणि डोकं खूप दुखतं आहे आज माझं. तर चला फटाफट आता मी आंघोळ वगैरे करते, मुलांचं आवरते आणि मग तुम्हाला भेटते. बघू शकता हा आमच्या अथांगचा नाश्ता आहे आणि हा स्वराचा टिफिन आहे. बघा मी फुटाणे, दोन खजूर आणि तिला ते गव्हाच्या पिठामध्ये मी अशी मेथीची भाजी टाकून धिरडं बनवून दिले. तर चपाती भाजी खाल्ली काय आणि हे असं खाल्लं काय सेम असतं. मी पालकच्या भाजीचं पण बनवते. तर आता हे अंडं बघा हार्डमध्ये उकडवलं मी, त्यानंतर भिजवलेले बदाम आहे. हा नाश्ता आता अथांग करेल. आता आठला दहा कमी आहेत घड्याळात आणि त्याच्या पप्पांकडे ड्युटी असते, त्याला सकाळी आंघोळ घालायची. तर ते आंघोळ घालून आणेपर्यंत मी नाश्ता बनवते, स्वराचा डब्बा बनवते. दिगंबर ऑफिसला जाणार असेल तर त्यांचाही डबा मला जरा लवकर उठून बनवावा लागतो.
तर आता मी हा नाश्ता इथे ठेवून देते, ते आले की त्याला खाऊ घालतील. मग काय कोट वगैरे घालायचं आणि शाळेला जायचं. तर अर्धा तास त्याला लागतो एवढं खायला. अंडं असल्यामुळे पटपट चावलं जातं. तर मी आज सकाळी सकाळी असाच ऑप्शन शोधते की त्याला पटपट चावता येईल. तर डोसा, इडली, अंडे. तर आज मंगळवार आहे तर आज अंडे बनवलेत, उकडलेत. स्वरा पण दोन अंडे खाईल आणि शाळेत जाईल. तर चला, मुलांना असा सकस आहार द्यायला गरजेचा असतो, कारण त्यांच्या शरीराची वाढ व्हायची आहे, बरोबर की नाही? आपलं शरीर ऑलरेडी वाढलेलं आहे, त्याला फक्त जिवंत राहण्यासाठी आपल्याला फूड द्यायचं आहे. पण मुलांना वाढीसाठी, शरीर वाढीसाठी स्वराला तर जास्त गरज आहे, कारण तिची बॉडी आता थोडी ॲडल्ट याच्यामध्ये येते मोडमध्ये. तुम्ही समजू शकता, लेडीज आहेत तुम्ही. तर ती आता दहा वर्षाची कंप्लीट होईल सतरा फेबला. तर तिला पण जास्त मी करून प्रोटीन वगैरे फुटाणे वगैरे पाहिलं तुम्ही डब्यामध्ये देतेच आणि तिला खायलाच लावते. कधी कधी कॅरेट वगैरे पण असतं. तर आता हा नाश्ता अथांग खाईल. चला, दिगंबर इथं काहीतरी करताय. काय करताय दिगंबर?
तर कालच पॅकेट आलं होतं की do for sick kids.
हम्म.
तर हे चॅरिटी आहे जे आजारी मुलं असतात त्यांच्यासाठी. तर हे असं पॅकेट आल्यानंतर आपल्याकडे कॅरी बॅग असते.
हम्म.
बर्मिंगहम चिल्ड्रन हॉस्पिटल यांच्यासाठी चॅरिटी आहे. तर आपल्या घरामध्ये जे चांगली कपडी, शूज, हँडबॅग्स, गिफ्ट काही जे काही असेल ते आपण डोनेट करायचं. नंतर त्यांचं एक शॉप असतं, त्या शॉपमध्ये ते ठेवतात आणि बरेच लोक बरेच लोक हे गरज गरजू व्यक्ती आहेत ते पण घेतात कमी किमतीत, आणि बरेच श्रीमंत लोक देखील ह्या गोष्टी घेतात.
विकायला
म्हणजे आपल्याला जसं की हा काही अँटिक पीस आहे, मी बऱ्याचदा बघितलं मोठमोठ्या गाड्या घेऊन B M W, Jaguar Land Rover अशा गाड्या घेऊन ही लोक अशा प्रकारचे डोनेट केलेले कपडे घेतात देखील पाच दहा पाऊंडमध्ये, कारण त्यांना एक सामाजिक कार्य देखील होते त्यांच्या मार्फत आणि त्यांना कोणताही कमीपणा वाटत नाही.
काही अँटिक पीस असेल किंवा आपण हम्म.
चला मी आता हे आपल्या घरात हे जॅकेट होतं, हे मी वापरलं नाही, हे जॅकेट जुनं जॅकेट होतं, मग मी ते पण देतोय,
चांगले म्हणजे घालू शकतो कोणी पण.
कुणी पण घालू शकतोय.
हम्म.
आणि तुझे जे शूज आहेत ते पण मी याच्यात टाकतो.
हो,
चला आता टाकू एक एक आणि ठेवूया आता.
ऍक्च्युली मी एक शूज घेतले होते, ते पायाला खूप चावता म्हणतात ना चप्पल, तर तसं मला पायांना फोड येत होते. तर मी ते नवीनच आहे, ते देखील वापरलेलं नाहीये. इकडे आहे ना, आजचं वातावरण असं ढगाळ आहे बघा. बाहेर कुणी कुणी ठेवले बघूया आपण. हे बघा, इथे पण कुणीतरी ठेवलेलं आहे कपडे वगैरे. आपल्या पोरांना छोटे कधी कधी बघा असे फंक्शनल कपडे असतात जे जास्त घातल्या जात नाही, हार्डली एक ते दोन वेळा घातलेले असतात, नवे कोरेच असतात. असे कपडे सुद्धा आपण ठेवू शकतो.
तर इकडे कोणी दिसत नाहीये. तर चला आता आम्ही पण आमचं आमचं जे सामान आहे ते इथं ठेवतो आणि तुल- तुम्हाला दाखवते मी. ही कुलिंग रॅक आहे, यावर मी अथांगचं थोडं धिरडं राहिलं होतं ते घेतलंय गरम करून आणि छोटं माझ्यासाठी केलं, एवढंच लागतं मला. आणि एक अंड आहे इथे. अं, चहा उकळतोय गवती चहा टाकून. आणि इथे मी मशरूम बिर्याणी केली आहे, थोडा दम दिलाय कारण बिर्याणी सोपी पडते मशरूमची म्हणून. बघू शकता अशा पद्धतीची झाली ऑलमोस्ट. गॅस बंद करते. घर आवरलेलं आहे बघ, आता झाली सुरुवात आमची.
Because
शाळेतून जस्ट आलाय आमचा हिरो आणि नाचत खेळत आलाय.
Mama.
ते बघ तुझ्या बॅक साईडला कार आहे. लुक, कुठे आहे कार? मी केली पिझ्झाची demand.
Yummy, yummy, yummy.
तुम्हाला सकाळी दाखवलं होतं मी असं धिरडं बनवलंय मेथीचं आणि त्याच्यावर फक्त चीज टाकून वितळवून दिलंय बघा त्याला.
This is yours.
आणि तो कसा खातोय. How it taste Athang?
Pizza.
पिशा कसं आहे?
Yummy pizza.
Yummy पिसा आहे. यम्मी यम्मी पिझ्झा म्हणतोय तो, पिशा म्हणतो पिझ्झाला. तर बघा कसं खातोय, चीज चीजच खातोय. पण चीज चांगलं असतं मुलांना दिलेलं, पण हेल्दी वेने द्या असंच. हे बघा आता धिरड्यावरच मी चीज टाकलं, कट करून दिलं पिझ्झा स्टाईलनी, झाला पिझ्झा तयार. याच्यात मेथीची भाजी पण आहे, जिरे पण आहे आणि गव्हाचं पीठ आहे, बाकी काहीच नाही आहे. आणि मीठ टाकलं होतं बघा. <laughs> तर अशा अशा छोट्या छोट्या आयडिया केल्या ना मुलं बरोबर खातात आणि हेल्दी काही खात असेल तर आपल्यालाही बरं वाटतं.
Mm.
कसं आहे?
Yummy.
हम्म, खा मग. तो शाळेतून येता येताच म्हणत होता मला चीज खायचंय, चीज खायचंय, तर बनवलंय. आणि हे बघा आता पसारा काढायला सुरुवात झाली आमच्या हातांची. हो की नाही? हो की नाही?
Two popcorn.
<laughs> No I don't. मला विचारतोय do you like popcorn, तुम्हाला पॉपकॉर्न आवडतं का? तर मला पॉपकॉर्न करायला लावायला बसला हा. मी फटाफट याला आता खाऊ घालते, नंतर भेटते. ही जी गाडी दिसते कार्पेट क्लिनिंग वाल्यांची आहे. आमच्या शेजारी कार्पेट क्लिनिंग वाले आलेत आणि त्यांनी आमचा दरवाजा वाजवला आणि आम्हाला पूर्वकल्पना दिली की कार्पेट क्लिनिंगसाठी आम्ही आलेलो आहोत तुमच्या शेजारी आणि थोडाफार नॉईज याचा येणार आहे आणि तुमच्या गाडीच्या बॅक साईडला, हे बघा आपली ब्लॅक कलरची गाडी च्या बॅक साईडला आम्ही गाडी पार्क करतोय, जर तुम्हाला जायचं असेल तर लगेच आम्ही रिमूव्ह पण करू, तशी तुम्ही आम्हाला सांगा, हे तुम्हाला मान्य आहे का, असं त्यांनी आमची परमिशन घेतली आधी आमच्या घरासमोर गाडी लावण्या अगोदर, आणि मग त्यांनी गाडी लावलेली आहे आणि आम्ही दिली ही, कारण आम्हाला कुठे गाडीने आत्ता बाहेर जायचं नाहीये, ते म्हणे फक्त अर्धा तास लागेल.
Mm. Ma, ma, ma.
तर त्यांचं क्लिनिंग चाललंय आणि इकडे आहे अथांग से हाय.
I,
What is that Athang? काहीच तब्येत तर अजून खराबच आहे, खूप खोकला येतो आणि घसा पण जाम आहे. आज सॉल्ट फ्री डे मला करायचा आहे. आज बुधवार आहे, बघूया आज होतं की नाही. कालचा ब्लॉग मी सांगितलं होतं आज लेट येईल, पण तुम्ही क्लोजच केला नव्हता, तर संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिला, कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि लाईक शेअर फॉलो करायला विसरू नका. जस्ट उठले, आता सकाळचं रुटीन सुरू होईल. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.